दिख रहा क्या? हाँ हाँ, पकड़. नाग है.
नहीं नहीं, वो चार उसके हाथ में आए बस नहीं.
असं नको, असं नको.
उसका
एक टाइम पण क्या जाके ऐसा घर में निकला था.
तर तुम्ही पाहू शकता, हा इंडियन स्पेक्टिकल कॉबरा आहे. त्यालाच आपण मराठीमध्ये भारतीय नाग असं म्हणतो आणि फुल ॲग्रेसिव्ह आहे, फुल साईजमध्ये एकदम. तर आपण याला बरणीमध्ये व्यवस्थित पॅक करू, निसर्गात रिलीज करू.
Check, check it out. Check, check, check it out.
बाहेर निघू राहिलं. बाहेर मार तिकडं. फुटेल त्या बरणीवरती. बरणी फुटली.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Nadim Shaikh. आपण आत्ताच सातभाई वस्तीवर बागवान सेक्टरमध्ये धरलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. एकदम फुल साईजमध्ये आहे. आपण त्याला इथं रिलीज करायला आलो. आपण त्याला इथं रिलीज करणार आहे. लांब थांब रे. तर पाहू शकता तुम्ही किती फुल साईजमध्ये एकदम इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. जवळ आहे थोडा,
सोडू नको.
एकदम फुल साईजमध्ये असं आपण त्याला इथं रिलीज करू. आता निसर्गामध्ये एकदम रिलीज झाला आहे.